नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
खाकी गुलाब या दुसऱ्या अल्बमला नांदेडच्या सुप्रसिद्ध संगीतकार आनंदी विकास मालेगावकर यांचं संगीत. भारतीय टपाल खात्याची महाराष्ट्र विभागातर्फे टपाल खात्याची लेखी परीक्षा आज बासष्ट केंद्रावर सुरळीत. मोकाट जनावरांनी नांदेडकर त्रस्त, महापालिकेचे दुर्लक्ष. कथा अतिक्रमणाची, गाथा महापालिकेची. नमस्कार लाईव्हच्या उपक्रमात तरोडा ते छत्रपती चौक मुख्य रस्त्याचे आज अतिक्रमण.
आता बातमीपत्र विस्ताराने. भारत देश हा तरुणाचा देश आहे. आपल्या देशामध्ये तरुणांनी असलेली बेरोजगारी आपल्याला पावला पावलावर पाहावयास मिळत आहे. आज भारतीय टपाल खात्याच्या महाराष्ट्र राज्य विभागातर्फे शहरात बासष्ट परीक्षा केंद्रावर पोस्टमन या पदासाठी लेखी परीक्षा दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये पार पडली. आज नांदेड शहराच्या प्रत्येक परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची गर्दी पाहावयास मिळाली.
भारत देश हा तरुणाचा देश आहे. आपल्या देशात तरुणासाठी असलेली बेरोजगारी आपल्याला पावला पावलावर पाहावयास मिळत आहे. शिक्षण झालं, आता नोकरी मिळवण्यासाठी प्रत्येकजण झटत आहे. नोकरी मिळवण्यासाठी स्पर्धा निर्माण झाली आहे. आज भारतीय टपाल खात्याच्या महाराष्ट्र राज्य विभागातर्फे शहरातील बासष्ट परीक्षा केंद्रावर पोस्टमन या पदासाठी हजारो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. भारतीय टपाल खात्याची महाराष्ट्र राज्य विभागातर्फे ही लेखी परीक्षा दुपारी दोन ते चार या वेळेत पार पडली. आज प्रत्येक परीक्षा केंद्राजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळाली. विद्यार्थी सोबत विद्यार्थिनींचीही गर्दी तितकीच पाहावयास मिळाली आहे. भर उकडत्या उन्हात विद्यार्थी आपले नशीब आजमावण्याचा प्रयत्न आज करत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेली बेरोजगारी असल्यामुळे पोस्टमनच्या परीक्षेला कधी नाही ते एवढी गर्दी पाहावयास मिळत आहे.
खाकी गुलाब या सुपरहिट सहा गीतांचा पहिला अल्बम दोन हजार तेरा मध्ये श्री विनायक राजवाडे यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली प्रसिद्ध झाला. आता एप्रिलच्या अखेर आठवड्यात या खाकी गुलाब या दहा गीताचा दुसरा अल्बम नांदेड येथील सुप्रसिद्ध संगीतकार आनंदी विकास मालेगावकर यांच्या संगीताने सजणार आहे. ही नांदेडसाठी एक अभिमानाची बाब आहे.
खाकी गुलाब म्हटलं की उत्सुकता असते जाणून घेण्याची, कारण नावातच काहीतरी विशेष आहे. या खाकी गुलाब सहा गीतांचा पहिला अल्बम श्री विनय राजवाडे यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली दोन हजार मध्ये सुप्रसिद्ध झाला. संजीव कोकिळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सेवानिवृत्त झाल्यानंतरचे गीतकार यांना नमस्कार लाईव्हशी विचारणा केली असता की खाकी गुलाब म्हणजे नेमकं काय, तेव्हा संजीव कोकिळ यांनी आपल्या मनातील भावना नमस्कार लाईव्हला सांगितल्या. त्यात ते म्हणाले की मी जन्मजात कवी नव्हतो, नाही कधी कोणती कविता लिहिली. महाविद्यालयीन जीवनात साहित्याचे वाचन पुष्कळ वेळा केले, पण स्वप्न नाही बघितलं कवी होण्याचं. दोन हजार तेरा साली सेवानिवृत्त झालो, पण सेवानिवृत्त होईपर्यंत याच व्यवस्थेने खूप काही शिकवलं.
शब्दांना स्वर दिल्यानंतर आपला शब्द, आपलं लेकरू सजलेलं बघायला सगळ्यांनाच आवडतं. तर त्याचप्रमाणे कोकिळ सरांच्याही भावना इथे त्यांनी व्यक्त केल्या की माझं संगीत आहे, माझ्या संगीतामुळे त्यांचे जे शब्द आहेत हे शब्द खूप चांगले झाले आहेत, अशी त्यांची भावना जी त्यांनी व्यक्त केली ते त्यांचं मोठेपण आहे.
प्रचंड छळ केला आणि या छळातून होणारा त्रास मी माझ्या मित्रपरिवारांना सांगतोय, पण ज्या पद्धतीने सांगायचा ते शब्द प्रत्येकाच्या मनाला भावायचे. त्यांचं मित्रपरिवारातील कवितेला राजपूत यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या प्रकाशन सोहळ्यात संजयजी यांनी आपली पहिली कविता शब्द ही सादर केली आणि तेव्हाही कौतुकाची थाप त्यांना महाराष्ट्र भूषण श्री मंगेश पाडगावकर यांची मिळाली. आता खाकी गुलाब या अल्बमचा सोहळा पुणे येथे एप्रिलच्या अखेरच्या हप्त्यात होणार आहे आणि या अल्बममध्ये दहा गाणी आहेत. त्या दहाही गाण्यांना संगीत लाभले आहे. नांदेडच्या सुप्रसिद्ध संगीतकार आनंदी विकास मालेगावकर यांचंही नांदेडसाठी एक अभिमानाची बाब आहे आणि या अल्बममधील गाणी स्टार गायक ज्ञानेश्वर मेश्राम, ऋषिकेश रानड, प्रियंका बर्वे, सौरभ दफ्तरदार आणि पंडित जसराज यांची शिष्य अंकिता जोशी यांनी गायले आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. पण शहरात अनेक ठिकाणी अतिक्रमणवाल्यांनी फुटपाथवर आपल्या दुकानातील साहित्य ठेवले आहे. तरोडा नाका ते छत्रपती चौक याही रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. ते अतिक्रमण महानगरपालिकेने वेळेत लक्ष देऊन काढावे, त्यामुळे येथील पदचाऱ्यांच्या जाण्याचा प्रश्न सुटेल.
शहरातील रस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासाठी महानगरपालिकेने मोहीम आरंभली आहे. मात्र काढलेले अतिक्रमण काही वेळातच पुन्हा जैसे ते कायम होत असल्याने ही मोहीम नावालाच ठरत आहे. महापालिका आयुक्त सुशील खोडवेकर यांनी पदभार स्वीकारताच महापालिकेच्या कामकाजात सुधारणा सुरू केल्या.
या अंतर्गत शहरातील अतिक्रमण प्राधान्याने हटविण्याचे निर्देश संबंधितांना दिले आहे. काही ठिकाणचे अतिक्रमण हटवण्यात आले, परंतु फेरीवाले, झेरॉक्सवाले काही रस्ता सोडणार. दुकानातील सिंटॅक्स आता फुटपाथावर ताबा कायम असल्याचे तरोडा नाका ते छत्रपती चौक इथपर्यंत दिसून येते. पथक आले की काही वेळेपुरते गायब होतात. एखादा दुसऱ्या गाड्यावाल्यावर कारवाई केल्याचा आव पथक आणतो, मात्र अर्धपूर्ण व्यवहार पूर्ण होताच गाडेवाले पुन्हा त्याच ठिकाणी आपले दुकान मांडतात. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेक ज्यूस सेंटर, टरबूज गाडे फुटपाथावर आपले दुकान मांडून बसतात. महापालिकेचं असं झालंय की मी करतो मारल्यासारखं, तू कर रडल्यासारखं. महापालिकेचं पथक आलं की अतिक्रमणवाले फुटपाथ मोकळा करतात. महापालिकेचे अतिक्रमण हटाव पथक समोर गेले की मागची परिस्थिती जैसे ते होते. महापालिकेने आपली कायमची चक्रे गतिमान करून ही मोहीम रोजच राबवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
अगोदरच नांदेड शहर हे समस्येच्या विळख्यात सापडले आहे. नांदेडच्या समस्या काही केल्यास सुटण्याचे नाव घेत नाही. आता या समस्येमध्ये आणखीन एक भर पडली, ती म्हणजे मोकाट जनावरांची. शहरातील मुख्य रस्त्यावर रस्त्याच्या मध्यभागी हे मोकाट जनावरे रस्ता रोको आंदोलन करतायत की काय असं आता नांदेडकरांना वाटत आहे. पण या समस्येकडे महानगरपालिका लक्ष कधी देईल हा मोठा प्रश्न आहे.
अगोदरच नांदेड शहर हे समस्येच्या विळख्यात सापडलेले आहे. शहरात कोणत्या ना कोणत्या भागात आपल्याला कितीतरी समस्या पाहावयास मिळतात. कुठे जाण्यासाठी रस्तेच नाहीत तर कुठे कचऱ्याचे ढिगारे. शहरातल्या समस्या सांगण्यास सुरुवात केली तर संपणार नाहीत, एवढ्या समस्या आपल्या नांदेड शहरात आहेत. एवढ्या सगळ्या समस्या असताना त्यात भर पडली आहे मोकाट जनावरांची. शहरात मुख्य रस्त्यावर म्हणा नाहीतर गल्लीतल्या छोट्या रस्त्यावर मोकाट जनावर आपणास रोजच आढळून येतात. शहरातील मुख्य रस्त्यावरही मोकाट जनावर रस्त्याच्या मध्येच उभे राहतात, बसतात. त्यामुळे वाहनधारकांना आपली वाहने चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. शहरात मोकाट जनावरांची रास्ता रोको आंदोलन केले की काय असंच वाटत आहे. तरी महापालिका आधीच कोणतीही नागरिकांची समस्या मनावर घेत नाही. त्यात या एका समस्येची भर महापालिकेने आता वेळेत लक्ष देऊन हे मोकाट जनावरांचे रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढावे व छोटमोठे अपघात टाळावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
खाकी गुलाब या दुसऱ्या अल्बमला नांदेडच्या सुप्रसिद्ध संगीतकार आनंदी विकास मालेगावकर यांचं संगीत. भारतीय टपाल खात्याची महाराष्ट्र विभागातर्फे टपाल खात्याची लेखी परीक्षा आज बासष्ट केंद्रावर सुरळीत. मोकाट जनावरांनी नांदेडकर त्रस्त, महापालिकेचे दुर्लक्ष. कथा अतिक्रमणाची गाथा महापालिकेची. नमस्कार लाईव्हच्या उपक्रमात तरोडा ते छत्रपती चौक मुख्य रस्त्याचे आज अतिक्रमण.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.